तर आपण कांदा या प्लॉट पाहणीसाठी आपण वाघोली या गावामध्ये गेलो होतो. तर हा हे वाघोली हे गाव धाराशिव जिल्ह्यामध्ये असल्यामुळे इथे आपण प्लॉटमध्ये बघू शकत आहेत की एवढा अत्यंत पाऊस पडला होता की पीक म्हणजे जाण्याच्या मार्गावर होतं आणि त्यातून आपल्याला की पिकांना डॅमेज करणारी जी काही कटवर्म असते ती अशी कटवर्म आपल्याला ज्यावेळेस आपण कांद्याच्या बुडामध्ये उकलल्या म्हणजे खोदल्यास आपल्याला ही अशी कटवर्म दिसून आली आणि ही कटवर्म अशा अशा प्रकारे दिसते. आणि परत आपण पुढची माहिती आपण तरी आता आपण पुढील माहिती आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. आपण प्लॉट नंतर व्हिजिट केलेला आहे, त्याची माहिती आता पाहूयात.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर मग आज आपण तडोळाजवळच्या एक वाघोली शिवारामध्ये श्री नितीन धोंगडे यांच्या कांदा प्लॉटवर आपण एक तीन ते चार दिवसापूर्वी व्हिजिट केली होती. हे हा प्लॉट जो आहे तो धाराशिव जिल्ह्यामध्ये येतो. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एक आपण पाहत होतात की एक मागच्या एक आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. म्हणजे एवढा पाऊस की पूर्ण म्हणजे पिकं वगैरे पाण्यात वाहून गेली होती. तरीसुद्धा आपण तेवढ्या अतिवृष्टी झालेल्या पावसामध्ये ह्या कांद्यासाठी आपण एक थोडी जरा ट्रीटमेंट घेतली होती. तर आपण ट्रीटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी प्लॉट हा अगोदर कसा होता किंवा ह्याच्यामध्ये कटवर्म अटॅक झाला होता. तर मग या अतिवृष्टी झालेल्या भागामध्ये तर आपण एक तीन चार दिवसापूर्वी एक स्प्रे दिला होता आणि ह्याच्या अगोदर ह्या प्लॉटची पूर्ण परिस्थिती कशी होती किंवा किती चिखल होता किंवा काय होता, ह्या पूर्ण प्लॉटची आपण म्हणजे व्हिडिओ शूटिंग व्हिडिओ शूटिंगच्या माध्यमातून हा प्लॉट मी तुम्हाला ह्याच्या अगोदर दाखवेल. आणि परत मग आपण एक तीन ते चार दिवसापूर्वी एक ह्यांना फवारणी दिली होती. तर त्या फवारणीमध्ये आपण इंडिकेम कंपनीचं फायटन इंडिकेम कंपनीचं फायटन हे एक टॉनिक दिलं होतं. आणि शेतकऱ्याकडून त्याचे बॉक्स वगैरे थोडे मिसिंग झाल्यामुळं किंवा ते बाटल्या वगैरे मिसिंग झाल्यामुळं त्यांनी कोणकोणती औषधं वापरले ह्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. तर आपण ह्यांना सिजेंटा कंपनीचं जे रेडोमिल गोल्ड आहे तेच ट्रॉपिकल कंपनीचं टॅगमिल म्हणून येतं, ज्याच्यामध्ये मेटॅलॅक्झिकल आठ टक्के आणि मॅनकोजेब चौसष्ट टक्के असे दोन घटक असलेलं हे एक बुरशीनाशक आहे. ते बुरशीनाशक, परत हे इंडिकेम कंपनीचं फायटन, परत सिजेंटा कंपनीचं आलिका आणि त्याच्यासोबत एक स्टिकर आणि बायोस्टड कंपनीचं बायोझाईम, एवढे कॉ कॉम्बिनेशन करून आणि आपण कॉम्बिनेशन करताना काय केलं होतं की फायटन आणि टॅगमिल हे दोन दोन घटक एकत्रित पाण्यात करायला सांगितले होते. आणि जे आपलं सिजेंटा कंपनीचं आलिका आहे ते आलिका आपण एक वेगळं वेग म्हणजे वेगळ्या बकेटीत कालवायला सांगितलं होतं आणि जे टॉनिक आहे ते एक वेगळ्या बकेटीत कालवायला सांगितलं होतं. असं मिळून तीन बकेटा करायला सांगितल्या होत्या आणि तीन बकेटा केल्यानंतर त्याच्यामध्ये ज्यावेळेस पंप आपण पाण्यानं अर्धा भरतो त्यावेळेस तिन्ही बकेटातलं एक एक लिटर पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि पंप पूर्ण भरल्यानंतर त्यावर स्टिकर दहा मिली अशा प्रमाणात आपण ह्यांना घ्यायला सांगितलं होतं. आणि आता तुम्ही पाहू शकता की आता ह्या ह्या आपण जे हे ट्रीटमेंट दिलेली आहे त्याचा आता रिझल्ट तुम्हाला बऱ्यापैकी दिसून आलेला आहे.
तरी अं, हे हा जो कांद्याचा प्लॉट आहे तो अं, एकरी पाच पंप एवढं त्यांनी प्रमाण घेतलं होतं आणि त्यांना उत्तम अशा प्रकारचा रिझल्ट आलेला तुम्हाला बघण्यात मिळत आहे. तो कांद्यातील तणनाशक आहे, म्हणजे कांद्यातील तणनाशक कोणतं वापरायचं, काय वापरायचं. आणि आता आपण ह्या प्लॉटला काल तणनाशक दिलेलं आहे, पण तुम्हाला आज ह्याचा रिझल्ट बघायला भेटणार नाही. तुम्हाला एक तीन ते चार दिवसानंतर तुम्हाला आम्ही येऊन ह्या प्लॉटवर तुम्हाला कांद्याचा रिझल्ट कसा आलेला आहे, कशा प्रकारे कांद्यातल्या तणनाशकाचा आपण दिलेला रिझल्ट आलेला आहे, ह्याचा एक आपण तुम्हाला नंतरच्या सेक्शनमध्ये आपल्याला व्हिडिओ आपल्याला दे देण्यात येईल. तरी <clears throat> आपण आपल्या Londhe Krushi Seva Kendra, कसबे तडोळा, तालुका जिल्हा धाराशिव ह्यांच्या सौजन्याने ह्या पूर्ण प्लॉटसाठी मार्गदर्शन आपलं चालू आहे. तरी असेच तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडल्यास आणि आमचा रिझल्ट आवडल्यास आमच्या शॉपला व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं यूट्यूबवर Londhe Krushi Seva Kendra आणि इंस्टाग्रामवर लोंढे के एस के असे दोन नावानं आपले चॅनल आहेत, तरी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा.